जिथे आपण जादुई मार्गापासून दूर असलेल्या मोहक गुप्त गावांचे अनावरण करतो. अनेक लोक पोसिटानो आणि अमाल्फी या प्रसिद्ध शहरांमध्ये गर्दी करतात, तिथे लपलेले रत्ने शोधण्याची वाट पाहत आहेत. या व्हिडिओमध्ये आपण इटलीचे सर्वात लहान गाव अत्राणी, फेरोरचे आश्चर्यकारक फजॉर्ड आणि स्कालाचे ऐतिहासिक आकर्षण इतरांसह एक्सप्लोर करू. रेनोचा प्रेमकथा, कोन्का देई मारिनीचा लपलेला रत्न, मिनोरीचा पाककृतींचा आनंद आणि सिताराचा शांत मच्छीमारांचा आश्रयस्थान उलगडण्यासाठी आमच्यात सामील व्हा. या नयनरम्य स्थळांना भेट देण्याचा जास्तीत जास्त फायदा कसा घ्यावा याबद्दल आमच्या शीर्ष टिप्ससाठी येथे रहा. एक अत्राणी. दोन कड्यांच्या मध्ये वसलेले इटलीतील सर्वात लहान गाव अत्राणी हे एक नयनरम्य गाव आहे जे इटलीच्या सर्वात लहान शहराचे शीर्षक धारण करते. त्याच्या अरुंद गल्लीतून चालताना वेळेत मागे गेल्यासारखे वाटते. पियाझा उम्बर्टो आई हा टाउन स्क्वेअर अत्राणीचे हृदय आहे, जिथे स्थानिक लोक उत्साही संभाषणासाठी एकत्र येतात आणि मुले निर्मनुष्यपणे खेळतात. आकारमान असूनही अत्राणीमध्ये सॅन साल्वाटोर दे बिरेक्टो चर्चसारखे सुंदर चर्च आहे, जे प्रभावी मध्ययुगीन वास्तुकला दर्शविते. हे गाव किनारपट्टीचे आश्चर्यकारक दृश्ये देते, ज्यामुळे ते छायाचित्रकारांसाठी स्वर्ग बनते. अत्राणीच्या जवळच्या वातावरणामुळे स्थानिकांशी संपर्क साधणे आणि इटालियन आदरातिथ्याचा खरा उबदार अनुभव घेणे सोपे होते. दोन फेरोर. फेरोरचे फजोर्ड गाव हे इतिहास आणि संस्कृतीचे गाव आहे. फजोर्डो डी फेरोर म्हणून ओळखले जाणारे फजोर्ड हे एक नैसर्गिक आश्चर्य आहे, ज्यामध्ये स्फटिकासारखे स्वच्छ पाणी ताजेतवाने पोहण्यासाठी योग्य आहे. फेरोरमध्ये वार्षिक मार्मिटिंग हाय डायव्हिंग वर्ल्ड चॅम्पियनशिप देखील आयोजित केली जाते, जिथे धाडसी लोक चकचकीत उंचीवरून खाली फजोर्डमध्ये डुबकी मारतात.
चालण्याचे मार्ग गावातून जातात, ज्यामुळे चित्तथरारक दृश्ये आणि शांततेची भावना मिळते. फेरोर हे एक लपलेले रत्न आहे जे साहस आणि विश्रांतीचे समान प्रमाणात आश्वासन देते. तीन. स्काला. अमाल्फी किनाऱ्यावरील सर्वात जुने गाव. स्काला हे अमाल्फी किनाऱ्यावरील सर्वात जुने गाव आहे, ज्याचा इतिहास एक हजार वर्षांहून अधिक जुना आहे. टेकड्यांवर उंचावर वसलेले स्काला किनारपट्टीवर पसरलेले विहंगम दृश्ये देते. हे गाव प्राचीन चर्च आणि अवशेषांनी भरलेले आहे, प्रत्येक भूतकाळातील कथा सांगत आहे. सॅन लोरेन्झोचे कॅथेड्रल हे त्याच्या सुंदर भित्तिचित्रे आणि शांत वातावरणासह अवश्य भेट देण्यासारखे आहे. स्कालाचे आकर्षण त्याच्या शांत, घाईघाईच्या जीवनशैलीत आहे, जिथे वेळ मंदावतो असे दिसते. पर्यटक हिरव्यागार टेरेस गार्डन्स एक्सप्लोर करू शकतात आणि ताज्या पर्वतीय हवेचा आनंद घेऊ शकतात, ज्यामुळे स्काला गजबजलेल्या पर्यटन स्थळांपासून एक परिपूर्ण निवासस्थान बनते. चार. प्रिनो. शहरातून एक रोमँटिक सुटका. प्रिनो हे रोमांसचे मूर्त स्वरूप आहे, त्याच्या मोहक सूर्यास्त आणि एकांत समुद्रकिनाऱ्यांसह. हे विचित्र गाव त्याच्या प्रसिद्ध शेजाऱ्यांच्या तुलनेत अधिक आरामदायी वातावरण देते. सॅन गेनारो चर्च, त्याच्या आश्चर्यकारक टाईल केलेल्या मजल्यासह, गावाच्या कलात्मक वारशाचा पुरावा आहे. रेनो हे त्याच्या उत्साही उत्सवांसाठी प्रसिद्ध आहे, जिथे संगीत आणि नृत्य हवेत भरून जाते, एक जादुई वातावरण निर्माण करते. हे गाव गिर्यारोहकांसाठी देखील एक आश्रयस्थान आहे, ज्यामध्ये लपलेल्या खाड्या आणि चित्तथरारक दृश्यांकडे जा.